च्या मेगा भरतीचा मार्ग अखेर मोकळा झालाय. मराठा आरक्षण सुधारणा विधेयकावर राज्यपालांच्या सहीनंतर राजपत्र जाहीर झालं असून शिक्षणात बारा टक्के आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये तेरा टक्के मराठा आरक्षणाचा कायदा एक जुलैपासून लागू करण्यात आलाय. तर येत्या आठवड्याभरात पहिल्या टप्प्याच्या नोकर भरतीला सुरुवात होणार आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण या सगळ्याचा अधिक आढावा घेऊया. कोणकोणत्या पदांसाठी भरती होणार आहे बघा. कृषी विभाग, पशुसंवर्धन विभागातल्या पदांसाठी, दुग्धविकास, मत्स्य व्यवसाय, ग्रामविकास विभाग, गृह विभाग, सार्वजनिक बांधकाम, मृद आणि जलसंधारण विभाग आणि वित्त विभाग इथल्या पदांकरता भरती होणार आहे. पराभवानं खचलेल्या काँग्रेसला कमी लेखण्याची एकही संधी सध्या प्रकाश आंबेडकर सोडताना दिसत नाहीत. कदाचित म्हणूनच वंचित आघाडीनं काँग्रेसच्या आघाडीची खुली ऑफर स्वीकारण्याऐवजी चक्क काँग्रेसलाच अवघ्या चाळीस जागा देऊ केल्या. एवढंच नाही तर ही ऑफर स्वीकारण्यासाठी फक्त दहा दिवसांचा अल्टिमेटमही दिलाय. काँग्रेसनं मात्र आंबेडकरांच्या या ऑफरवर काहीशी सावधच प्रतिक्रिया दिली आहे.
वंचितकडून काँग्रेसला चाळीस जागांची ऑफर. वंचितकडून काँग्रेसला दहा दिवसांचा अल्टिमेटम. प्रकाश आंबेडकरांना खरंच आघाडीसोबत जायचंय? लोकसभेत काँग्रेस आघाडीच्या दहा जागा पाडल्यानं वंचित आघाडीचा आत्मविश्वास चांगलाच दुणावलाय. तर दुसरीकडे काँग्रेस दिवसेंदिवस हतबल होताना दिसतेय. कदाचित म्हणूनच प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसच्या खुल्या ऑफरकडे सोयीस्कर डोळेझाक करून चक्क काँग्रेसलाच चाळीस जागांची खुली ऑफर दिली आहे. मुंबईतल्या पत्रकार परिषदेत गोपीचंद पडळकर यांनी वंचिततर्फे काँग्रेसला ही खुली ऑफर दिली आहे.
त्यांना जे बोलायचं आहे ते वंचित आघाडीच्या पदाधिकाऱ्यांशी बोलावं. वंचित आघाडीच्या माध्यमातून त्यांना चाळीस जागा द्यायला आम्ही तयार आहोत. त्यांना जर हे मान्य असेल तर त्यांनी दहा दिवसामध्ये आमच्याशी संपर्क साधावा.
जागा वाटपात वंचितनं एवढी हेटाळणी करून सुद्धा काँग्रेसचे नेते काहीशी सावधच प्रतिक्रिया देत आहेत. तुम्हीच ऐका वंचितच्या ऑफरवर विजय वडेट्टीवार नेमकं काय म्हणालेत.
चाळीस जागा अठ्ठेचाळीस जागांचा जर त्यांनी आम्हाला काँग्रेसला ऑफर देत असतील तर लोकांमध्ये ती कुठली टीम आहे, बी आहे की सी आहे की डी आहे की ए आहे, हे लोकच ठरवतील, आम्हाला बोलायची गरज पडणार नाही.
एक काळ असा होता की एक दोन जागांसाठी प्रकाश आंबेडकरांना काँग्रेसच्या नाकदुऱ्या काढाव्या लागायच्या, पण आता परिस्थिती नेमकी उलट बनली आहे. याचा दुसरा अर्थ असा होतो की आंबेडकरांना काँग्रेससोबत आघाडी करण्यात अजिबात स्वारस्य नसावं. तसंही राहुल गांधी आणि अशोक चव्हाण अशा दोघांनीही राजीनामे देऊन टाकल्यानं बोलणी नेमकी कोणासोबत करायची असा यक्षप्रश्न आंबेडकरांना पडलेला असावा.
कदाचित म्हणूनच आंबेडकरांनी दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या नेत्यांमार्फत काँग्रेसला इशारे देणं सुरू केलं असावं. मुंबईहून उदय जाधव आणि सागर कुलकर्णीसह चंद्रकांत फुंदे, news eighteen Lokmat, Pune.
तर एका वेगळ्या बातमीकडे वळूया. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मी पुन्हा येतोय अशा शब्दात मुख्यमंत्री पदावर दावा सांगितला, तर त्याचवेळी मुख्यमंत्र्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी मुख्यमंत्र्यांच्या निर्धारावर हलक्या फुलक्या शैलीत उत्तर दिलं.
मी पुन्हा येईन याच निर्धारानं, याच भूमिकेत, याच ठिकाणी नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी. मी पुन्हा येईन गावांना जलयुक्त करण्यासाठी, शहरांचा चेहरा बदलण्यासाठी, माझ्या महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी. मी पुन्हा येईन माझ्या युवा मित्रांना अधिक सक्षम बनवण्यासाठी, माझ्या बळीराजाचे हात बळकट करण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी.
हर घड़ी बदल रही है रूप जिंदगी, छाँव है कभी कभी है धूप जिंदगी, हर पल यहाँ जी भर जियो, जो है समा कल हो न हो.
इंदापूर तालुक्यातील बेलवाडीमध्ये पहिलं गोल रिंगण पार पडलं. तुकोबारायांच्या पालखीचा हा बेलेवाडीचा प्रवास आणि यात आधी मानाचे अश्व, त्यानंतर मानकरी हे गोल रिंगणामध्ये धावले आणि मग सगळे वारकरी या रिंगण सोहळ्यामध्ये सहभागी झाले. हा मानाचा अश्व धावल्यानंतर तो धावलेला जिथून असतो तिथली माती आपल्या मस्तकी लावण्यासाठी सगळे वारकरी उत्सुक असतात. बेलवाडीतली ही आज अत्यंत सुंदर आणि अनोखी दृश्य आपल्याला बघायला मिळाली. विठ्ठल नामाचा गजर सुरू आहे आणि आता सगळ्या वारकऱ्यांना, मग ती तुकोबारायांची पालखी असू दे किंवा ज्ञानेश्वर माऊलींची पालखी असू दे, सगळ्या वारकऱ्यांना आता वेध लागलेत. कधीही एकदा विठुरायाचं दर्शन होतं. याच दृश्यांचा एक छोटासा ब्रेक पहा फक्त news eighteen lokmat.